सजवलं आणि त्यानंतर देवादिदेव महादेव हे लग्न मंडपामध्ये येतात. पार्वती माता त्या ठिकाणी येते आणि सगळ्या ब्राह्मण वृंदांच्या साथीने त्या ठिकाणी शिवांचा विवाह पार्वती मातेसोबत अतिशय वेदोक्त पद्धतीने त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी गोस्वामी तुलसीदासांनी गोड गोड वर्णन केलेलं आहे. पाणी ग्रहण तब कीन महेशा, पाणी ग्रहण तब कीन महेशा. हिय हर्षे तब सकल सुरेशा, हिय हर्षे तब सकल सुरेशा, वेद मंत्र मुनिवर उच्चरही, वेद मंत्र मुनिवर उच्चरही. जय जय शंकर सुर करही, जय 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 शंकर सुर करही, प्राणी ग्रहण जब कीन महेशा. श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा,
श्री राम जय राम जय जय राम.
सुंदर अशा पद्धतीने समस्त वेद मंत्राच्या माध्यमातून सप्तऋषींच्या समक्ष देवादिदेव महादेव यांचा विवाह हा पार्वती मातेसोबत यथासांग पद्धतीने पार पडला. आणि देवादिदेव महादेव आता विवाह झाल्यानंतर या विवाहाच्या संदर्भाने ज्याही काही पद्धती असतात त्या सगळ्या पद्धती मैनावती आणि हिमालय राजाने पूर्ण केल्या आहेत. ऐकताय ना? विवाह हा एक संस्कार आहे मायबाप. विवाह एक काय आहे? हा संस्कार आहे. आपल्या जीवनामध्ये जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत एकूण 16 संस्कार सांगितलेले आहेत. किती संस्कार सांगितले? 16 संस्कार सांगितलेले आहेत. अगदी आपलं ज्या दिवशी आपल्या आईच्या गर्भामध्ये आपलं बीजारोपण होतं ना, त्या दिवसापासून तर आपण आपला मृत्यू होतो, मृत्यू नंतर सुद्धा काही दिवसापर्यंत एक विशिष्ट प्रकारचे संस्कार आपल्यावर केले जात असतात. त्यांना 16 प्रकारचे संस्कार म्हटले जात असतात. त्या 16 संस्कारापैकी विवाह हा सुद्धा एक काय आहे? हा संस्कार आहे. पण आजकाल इतकं विडंबन होऊ लागलेलं आहे मायबापो या विवाह संस्काराचं की काय सांगावं.
90% लोकांचे विवाह हे वेळेवर लागत नाही, नाहीच लागत. असं सांगितलंय की सूर्यास्त झाल्यानंतर कधीही विवाह करू नये. सूर्यास्त झाल्यानंतर विवाह शक्य नाही, विवाह होत नाही. पण आता रात्रीच्या लग्नाचे फॅड निघाले. टायमिंग असतो संध्याकाळचा आणि लग्न किती वाजता लागतं? 10 वाजता. माझं बोलणं थोडं वाईट वाटेल मायबाप हो तुम्हाला, पण बघा आमचे जे इष्ट आहेत भगवान प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्रजींच्या विवाहाला 14 मिनिटं उशीर झाला होता. तोही सगळ्या देवतांनी आणि सरस्वती मातेच्या माध्यमातून फक्त शिव आपल्या पार्वती आपल्या रामप्रभू आणि सीतामय्याच्या विवाहाला फक्त 14 मिनिटाचा उशीर झाला होता. परिणाम काय घडला? 14 वर्षाचा वनवास घडला. आपले लग्न 2-2 तास उशिरा लागतात. आपल्या जीवनामध्ये सुख भेटेल का आपल्याला? पत्रिकेत लिहिलेला असतो स्टँडर्ड टाइम, फक्त लिहिण्यापुरता. पण ज्यावेळेस खरा विवाह असतो त्या दिवशी कुठे जाते आपली परंपरा? आणि बघा तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी खर्च होतो. ऐका तुम्ही माझं, आजकाल तर ते नवीनच फॅड निघालेले मेहंदी. माझं बोलणं थोडं वाईट वाटेल तुम्हाला, पण आज काळाची गरज झाली या गोष्टींचं सांगायची. मेहंदी हा प्रकार आपल्या हिंदू धर्मामध्ये नाहीये, माफ करा. मेहंदी हा प्रकार हा मुस्लिम समाजामध्ये केला जात होता. मेहंदी की रसम तिकडे व्हायची, आजकाल ती रसम आपल्यामध्ये व्हायला लागली. मेहंदी हा आपल्या संस्कृतीतला विषय नाहीये, हळद आपल्या संस्कृतीतला विषय आहे. हळदीच्या आधी किती कार्य, पूर्वीचे लग्न किती दिवस चालायचे सांगा ना तुम्ही? 8-8 15-15 दिवस, बरोबर बरोबर गुरुजी, की 15-15 दिवस पूर्वीचे लग्न ही चालायचे. वेगवेगळ्या पद्धतीचे संस्कार त्यावेळेस 15 दिवसामध्ये केले जायचे. विवाहानंतरही 5-6 दिवसापर्यंत व्यवस्थित पद्धतीने काहीतरी संस्कार असायचे. आजकाल आपण काय करतोय, जे नको करायला ती संस्कृती आपल्या याच्यामध्ये आणतोय, जे मुख्य कार्य करायला पाहिजे ते करतच नाहीये. सगळ्या गोष्टींना वेळ मिळतो, नाचायला 2-2 तास वेळ मिळतो, पण ज्यावेळेस ब्राह्मण देवता आपल्या व्यासपीठावर आल्यानंतर मंगलाष्टक म्हणताना एक मंगलाष्टक दोन मंगलाष्टक झाले की ब्राह्मण देवतांना म्हणतात आवरा महाराज आवरा, उशीर होतोय.
नाचताना 2 तास वाया गेले त्याचं का टेन्शन नाहीये, पण महाराजांनी 2 श्लोक जास्त गायले त्याचा लगेच ताण येतो लोकांना. अरे खरं तर आपण त्या मंगलाष्टक म्हणण्याकरताच त्या ठिकाणी एवढा खर्च केलेला असतो. आणि सांगेल मी तुम्हाला, जोपर्यंत लग्नामध्ये 8 मंगलाष्टक होत नाही तोपर्यंत विवाह होत नाही. कमीत कमी म्हणजे अष्टक म्हणजे काय? हा? 8 श्लोक पूर्ण झाल्याशिवाय विवाह होत नसतो. आपल्याकडे 2 श्लोक मोठ्या मुश्किलने त्या ब्राह्मण देवतेला म्हणू देतात आणि तेवढ्यामध्ये त्यांना आवडतात. आवरा महाराज, भरपूर झालं. मग कसले संस्कार, आपण काय संस्कृतीचं पालन करतोय? या गोष्टी आपण कुठेतरी परिवर्तन केल्या पाहिजे मायबाप आपल्या जीवनामध्ये. कथा ऐका तुम्ही, मी विरोध नाही, पण या कथांमधून आपण काय घेतलं पाहिजे याला जास्त महत्व आहे. आणि आमचं तर कर्तव्य आहे, आम्हाला जर स्वार्थ राहिला असता तर आम्ही फक्त कथेचा पैसा घेतला असता आणि आमच्या कामाला गेलो असतो. पण आम्हाला तुमचा पैसा, तुम्ही जर 1 रुपया देत असाल मायबाप हो या कथेसाठी, आणि तो 1 रुपया जर मी तुमचा घेत असेल ना, तर मी तुमचा जन्मोजन्मीचा ऋणी बनतो. मग तुमच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता आम्ही या व्यासपीठाहून तुमच्या उपदेशासाठी आम्ही काहीतरी बोललंच पाहिजे, तुमचा हित होईल असं आमच्याकडून काहीतरी बोललं गेलं पाहिजे, तरच तो पैसा आमच्या जीवनामध्ये आम्हाला सार्थकी लागेल. पण आपण जर या गोष्टीकडे लक्ष देत नसाल तर हे घडणार कधी कसं? आपण या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. विवाह एक संस्कार आहे, त्याच्यावर आपण व्यवस्थित विचार केला पाहिजे. आजकाल जी फॅशन निघाली ना ती चुकीची आहे. इकडे शिवजींचा विवाह यथासांग वेदोक्त शास्त्रोक्त पद्धतीने त्या ठिकाणी पार पडला आणि सुंदर अशा पद्धतीने कन्यादान स्वतः मैनावती आणि हिमालय पर्वत यांनी केलेलं आहे. कन्यादानामध्ये जेवढंही दान द्यावं लागतं ते सगळ्या पद्धतीचं दान त्या ठिकाणी या दोघांनीही प्रदान केलं. तदनंतर सप्तपदीला प्रारंभ झाला आणि त्या सप्तपदीमध्ये सुंदर अशा पद्धतीने शिवांची पार्वती मातेसोबत सप्तपदी झाली. अग्निनारायणांना साक्षी मानून सप्तपदी झाली आणि सप्तपदी झाल्यानंतर शिवजी आणि पार्वती मैया यांनी ध्रुव दर्शन केलेलं आहे. ध्रुव ताऱ्याचं दर्शन घेतलेलं आहे. ध्रुव ताऱ्याचं दर्शन घ्यावं लागतं बरं का विवाह झाला की. हा, ब्राह्मण देवतांकरवी बोट दाखवला जातो उत्तर दिशेला आणि त्या उत्तर दिशेला ध्रुव ताऱ्याचं दर्शन घ्यावं लागतं. उत्तर दिशेला ध्रुव तारा का दाखवावा लागतो, का त्याच्याकडे बोट दाखवावं लागतं? त्याच्या मागचं कारण आहे, त्या ध्रुव ताऱ्याकडे बोट दाखवून इशारा करून जी ब्राह्मण देवता असतात ते ब्राह्मण देवता आपल्याला सांगतात की या ध्रुव तारा जसा अढळ आहे त्याप्रमाणे तुमच्या दोघांचाही संसार अढळ राहावा, असा भाव, असा आशीर्वाद त्या ठिकाणी ब्राह्मण देवतेकरवी तुमच्या संसाराकरता दिला जात असतो. म्हणून ध्रुव दर्शन करावं लागतं. आता तुम्ही विचार करा, कोणाच्या लग्नात पाहिला होता आणि कोणाच्या लग्नात पाहिला नव्हता. वरातीमध्ये आलेले जेवढीही काही भाविक त्या ठिकाणी मंडळी होती त्या सगळ्या मंडळींचं हिमालय पर्वताने खूप सुंदर स्वागत केलं. सर्वांना यथोचित अशा पद्धतीचा सत्कार करून त्यांना योग्य पद्धतीचं दान त्या ठिकाणी त्या हिमालय पर्वताकडे करण्यात आलेलं आहे. आणि सगळी पूजा यथोचित पद्धतीने पार पडली. आणि तदनंतर जी वेळ प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये ही आल्यानंतर तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही, अशी वेळ आता पार्वती मैयाच्या जीवनामध्ये आलेली आहे. आणि पार्वती माता आता भोलेनाथांसोबत कैलास पर्वताकडे जाण्याकरता निघाल्या. त्यावेळेस मैनावती मातेचं लक्ष पार्वती मातेकडे गेलं आणि पार्वतीचा चेहरा बघून मैनावतीच्या डोळ्यामध्ये अश्रुपात झाला. मैनावतीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. मैनावती विचार करतात की लहानाची मोठी जिला मी आतापर्यंत केलं ती कन्या, ती पार्वती आज आम्हाला सोडून जाणार, ती परक्या घरची होणार. हा नुसता भाव मैनावतीच्या डोळ्यामध्ये मनामध्ये निर्माण झाला आणि अश्रूंचा पात होऊ लागला. अश्रू घळाघळा अश्रू गळू लागलेत. इकडे पर्वतराज ज्यांना म्हटलं जातं त्या पर्वतराज हिमालयाने ज्यावेळेस पार्वतीकडे बघितलं, पार्वती मातेने त्यांचं दर्शन घेतलं आणि पार्वतीच्या मुखाकडे ज्यावेळेस त्या हिमालय राजाचं लक्ष जात आहे तर पर्वतासारखा असलेला हिमालय राजा सुद्धा आज ढसाढसा रडतोय. माय बापा हो, जीवनामधला हा क्षण प्रत्येक स्त्रीच्या जीवनातला हा जो क्षण आहे ना, हा अत्यंत अत्यंत विशिष्ट सण असतो की ज्या वेळेला ती आपल्या स्वतःच्या आई वडिलांचा त्याग करून एका परपुरुषासोबत संसार थाटण्याचा प्रयत्न करत असते, त्यावेळेस सगळ्या आपल्या आठवणी बाजूला ठेवून तिला आपल्या पतिदेवासोबत ज्यावेळेस जावं लागतं ना, त्यावेळेस तिचा डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही.
हा प्रसंगच असा आहे की जो प्रत्येक स्त्रीला त्या दिवशी रडवत असतो. तुम्ही रडाल यात नवल नाही, पण ज्या बापाने आपल्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे लहानाचं मोठं केलेलं असतं ना, तो बाप सुद्धा त्या दिवशी रडल्याशिवाय राहत नाही. सज्जन हो, आपण आपल्या बापाकडे जर बघितलं ना तर बापाचं जीवन असं आहे, बाप आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतो, रात्रंदिवस राब राब राबतो. आपल्या मुलांना किंवा आपल्या कन्येला कुठल्याही गोष्टीची कमी पडू देऊ नये यासाठी तो रात्रंदिवस झटतो. पण कधीही आपला बाप आपल्या समोर डोळ्यामध्ये अश्रू आणत नाही बरं का. कधीही आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ देत नाही. का अश्रू येऊ देत नाही? त्याला असं वाटतं यदा कदाचित या मुलांसमोर जर मी रडलो तर या मुलांना असं वाटेल की आपल्या बापावर आपण ओझं झालेलो आहोत, म्हणून बाप आपल्या गरजा पूर्ण करू शकत नाही म्हणून रडत असेल. पण बाप आपल्या छातीवर दगड ठेवतो आणि छातीवर दगड ठेवून आपल्या मुलांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पण ज्यावेळेस तो आपल्या मुलांचे स्वप्न पूर्ण करत असतो ना, तो त्याला स्वतःला विसरून आपल्या मुलांसाठी जीवन जगत असतो. ऐका तुम्ही, मी नेहमी सांगत असतो, कधीही न रडणारा बाप आयुष्यात चार चार प्रसंग असे येतात की त्या चार प्रसंगाला रडल्याशिवाय राहत नाही. बाप आयुष्यात पहिल्यांदा रडतो ज्या दिवशी त्याच्या एकुलत्या एक मुलीचा साखरपुडा होतो ना, त्या दिवशी बाप आयुष्यात पहिल्यांदा रडतो. हो, कारण ज्या दिवशी त्याच्या मुलीचा साखरपुडा होतो त्या दिवशी त्याच्या मनामध्ये भाव निर्माण होतो की अरे, लहानाचं मोठं मी या मुलीला केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे हिला सांभाळलं, पण आज एक परका पुरुष येऊन माझ्या या चिमणीला घेऊन जाणार, हा नुसता मनामध्ये भाव निर्माण होतं. त्या दिवशी त्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू पडायला सुरुवात होतात. एक सांगेल मायबाप हो, तुम्ही अनुभव घेऊन बघा, जो बाप रोज 3 चपातीचं जेवण करत असेल आणि जर त्याच्या मुलीचा साखरपुडा झाला ना, रोज 3 चपाती खाणारा बाप त्या दिवसापासून अर्ध जेवण होऊन जातं, तो 1.5 चपाती खायला सुरुवात करतो. कारण आपली मुलगी आपल्याला, बापाचं सर्वात जास्त प्रेम जर कोणावर राहत असेल ना, ते कन्येवर असतं, आपल्या मुलीवर असतं. आणि आपली मुलगी आपल्याला सोडून जाणार हा भाव बापाच्या मनामध्ये निर्माण होतो आणि बाप त्या दिवसापासून रडायला सुरुवात करतो.
बाप आयुष्यात दुसऱ्यांदा त्या दिवशी रडतो ज्या दिवशी तिची एकुलती एक मुलगी ही लग्न करून विवाहाच्या मंडपातून आपल्या पतिदेवासोबत आपलं घर सोडते ना, बाप त्या दिवशी दुसऱ्यांदा रडतो. बाप आपल्या आयुष्यात तिसऱ्यांदा त्या दिवशी रडतो. यदा कदाचित सासरच्या लोकांनी जर आपल्या कन्येला, त्या सुनबाईला पैशासाठी त्रास दिला आणि पैशासाठी त्रास देऊन जर तिला घरी सोडून दिला ना, तर बापाच्या डोळ्यामध्ये तिसऱ्यांदा त्या दिवशी पाणी येतं आणि बापाच्या डोळ्यात चौथ्यांदा त्या दिवशी पाणी येतं ज्या दिवशी त्याची एकुलती एक मुलगी भर तारुण्यामध्ये विधवा होते ना, त्या दिवशी बापाच्या डोळ्यामध्ये चौथ्यांदा पाणी येतं मायबाप हो. म्हणून बाप आईचं गुणगान तर सर्वच जण गातात, आई आपल्या सर्वांनाच चांगली वाटते, पण बाप आईपेक्षाही काकणभर श्रेष्ठ आहे. त्या बापाला आपण कधीतरी समजून घेतलं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, बघा, भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारी देवकी ही सगळ्यांनाच दिसली, पण माझा कृष्ण वाचलाच पाहिजे, त्या कंसाच्या तडाख्यातून माझा कृष्ण वाचलाच पाहिजे, याकरता आपल्या नाका तोंडामध्ये यमुनेचं पाणी जाऊन सुद्धा ज्यांनी कृष्णाला योग्य ठिकाणी त्या गोकुळामध्ये सोडलं ना, तो वसुदेव आपल्याला कधीतरी कळाला पाहिजे. त्या वसुदेवाला कधीतरी समजून घ्या. राम वनवासाला गेले तर वनवासात जाणारे राम सर्वांनी बघितले, त्यावेळेस त्या रामांसाठी रडणारी कौशल्या सगळ्यांनाच दिसली, पण माझा राम मला सोडून गेला म्हणून राम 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 म्हणता म्हणता ज्यांनी प्राण सोडला ना, तो दशरथ आपल्याला कधीतरी कळाला पाहिजे. त्या दशरथाला कधीतरी समजून घ्या. सज्जन हो, बघा ना तुम्ही, बाप आपल्यासाठी काय नाही करत. अरे घरामध्ये जर विवाह प्रसंग असू द्या ना, तर चार चार वेळेला साडी बदलवणारी आई आपल्याला प्रत्येकाला दिसते, पण आपल्या मुलीच्या डोक्यावर अक्षदा पडून जातात तरी सुद्धा ज्याला अंगावरचे कपडे बदलवण्याची शुद्ध राहत नाही ना, त्याचं नाव बाप आहे. तो बाप आपल्याला कधीतरी समजला पाहिजे. त्या बापाला कधीतरी समजून घ्या. बापासारखं श्रेष्ठ पात्र या जगाच्या पाठीवर कुठं नाहीये. आपल्या मुलांच्या अंगावर चांगले कपडे राहावे याकरता रात्रंदिवस प्रयत्न करणारी आई आपल्याला दिसते, पण माझ्या मुलांच्या अंगावर चांगले कपडे राहण्याकरता आपल्या अंगावरचा फाटलेला बनेन जो कोणी बदलवत नाही ना, त्याचं नाव बाप आहे. तो बाप तुम्ही कधीतरी समजून घ्या. बापाचं पात्र खूप श्रेष्ठ आहे. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणकर कणा, त्याच्या काळजाला सुद्धा लाजाळूची संवेदना, लाजाळूची संवेदना. बाप माय घराचा तो पाया. आई म्हणजे काय असते? आई हा घराचा, बाप हा घराचा पाया आहे. ऐका नाही, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप म्हणजे घराचा पाया असतो. ज्या घरात बाप असतो ना ते घर कणखर असतं, त्या घरामध्ये कधीही अडचण येत नाही. पण ज्या दिवशी हा पायारूपी बाप ज्या घरातून निघून जातो ना त्यावेळेस सगळं घर खचलेलं असतं.
बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो ना पाया, घर येत भोईवर, घर येत भोईवर.
एक सांगेल मायबाप हो तुम्हाला, बाप कधीही आपले अश्रू आपल्या डोळ्यांमध्ये दिसू देत नाही. म्हणून बापाची परिस्थिती कशी माहिती का? पाण्यामध्ये मासा राहतो ना, त्या पाण्यातल्या माशाप्रमाणे.
बाप म्हणजे कसा रे, जसा पाण्यातला मासा. हो बाप म्हणजे कसा रे, जसा पाण्यातला मासा. त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा कळणार कसा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा कळणार कसा.
असं सर्वात श्रेष्ठ पात्र बापाचं आहे. पण हा बापही कठोर अंतकरणाचा जरी आपल्याला वाटत असला ना, आजकाल सहज मुलं बोलून जातो, माझ्या बापाने माझ्यासाठी काय केलं. अरे बाबा, तुला जन्माला घातलं ना, याच्यापेक्षा मोठं कार्य दुसरं काही केलं नाही. ज्याच्यामुळे तुला हे जग दिसतंय तो तुझा बाप आहे. म्हणून बापाला, आपल्या बापाला कधीही आपण उलटून कधी उत्तर द्यायचे नसतात.
आपले मुलं ज्यावेळेस आपल्यासाठी काहीतरी करून दाखवतात त्यावेळेस प्रत्येक बापाची छाती ही अभिमानाने भरून आलेली असते. म्हणून जीवन असं जगा, तुमच्याकडून जीवनात काहीही नाही झालं ना तरी चालेल, पण आपल्यामुळे आपल्या आईवडिलाच्या डोळ्यात अश्रू येणार नाही याची काळजी प्रत्येक मुलाने जर घेतली ना तर कधीच आपल्या या भारत देशामध्ये कोणताच वृद्धाश्रम राहणार नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. वृद्धाश्रमाची गरजच पडणार नाही जर आपण आपल्या आईवडिलांना प्रेम दिलं तर. ठीक आहे, त्यांच्याकडून होत असतील चुका, त्यांचं वागणं तुम्हाला आवडत नसेल, पण तरी सुद्धा ते आपले आई वडील आहेत, आपले जन्मदाते आहेत, याचा विसर आपल्याला कधी पडता कामा नये. कारण आई वडिलासारखं दैवत या जगाच्या पाठीवर आपल्याला शोधूनही सापडत नाही. म्हणून तर मोठ्या प्रेमाने आम्ही सर्वजण आपण गातो, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. हो नभेची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग फक्त तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई वडिलांनी इतके उपकार आपल्यावर केलेले आहेत की आपण आपल्या शरीराचं कातळ काढलं आणि त्याच्या जरी चपला आपल्या आई वडिलांना शिवल्या ना, तरी सुद्धा आपण आई वडिलांच्या उपकारातून उत्तीर्ण होऊ शकत नाही. म्हणून आपण जीवनामध्ये सगळ्यांना विसरलं तरी चालेल, पण आपण आपल्या आई वडिलांना कधी विसरायचं नाही. हो, विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजवली त्यांनी काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली कृपेची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली कृपेची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.